नमस्कार, रिपोर्टरच्या शेत शिवारमध्ये आपलं स्वागत. गावरान कोंबडी ग्रामीण भागामध्ये सर्रासपणे पाळली जाणारी गावरान कोंबडी. ही गावरान कोंबडी उकिरड्यावर आणि मुक्त संचारमध्ये आपल्याला पाहावयास मिळत असते. एक गावरान कोंबडी वर्षाला पन्नास ते ऐंशी अंडे देत असते. या गावरान कोंबडीचं कमीत कमी वजन एक ते दीड किलो याप्रमाणे असते. बाजारात या गावरान कोंबडीला मागणीही चांगली असते. गावरान कोंबडीचं अंड आज दहा ते बारा रुपये याप्रमाणे विक्री होत आहे. कृषी विद्यापीठ व संशोधकांनी विविध सुधारित देशी कोंबड्याच्या काही जाती विकसित केलेल्या आहेत. यामध्ये वनराज, गिरिराज, कावेरी, सोनाली, श्रीनिधी या जाती विकसित केलेल्या आहेत. विकसित केलेल्या जातीची कोंबडी, एक कोंबडी वर्षाला दीडशे ते दोनशे अंडे देत असते. तर या कोंबडीचं वजन कमीत कमी दीड ते अडीच किलो याप्रमाणे असतं. अनेक शेतकऱ्यासह व्यावसायिक नवीन विकसित केलेल्या जातीच्या कोंबड्या आणि प्युअर गावरान कोंबड्याचं पालन करत असल्याचं आपल्याला पाहावयास मिळत आहे.